नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. ही घटना आहे आग्रा येथील. एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी चार महिन्यांनी या प्रकरणाचा उलगडा झाला. सासरा आणि सुनेतील एकतर्फी प्रेमातून घडलेली ही घटना आहे. घटनेच्या काही दिवसापूर्वी आरोपी व्यक्तीने आपल्या एकुलत्या एक मुलाचं लग्न लावून दिलं होतं. लग्नाच्या चौथ्या दिवसापासून सासरा सुनेवर वाईट नजर ठेवत होता. दिवसेंदिवस या म्हाताऱ्याचं आपल्या सुनेवर प्रेम वाढत गेलं. अनेकदा त्याने विचित्र ठिकाणी हात लावून सुनेची छळ केली होती. त्यानंतर तो मुलगा घर सोडून बायकोला घेऊन दुसऱ्या शहरात राहायला गेला. दरम्यान चार महिन्यापूर्वी होळीच्या निमित्ताने तो मुलगा परत गावी आला. आपल्या गावी आल्यानंतर त्याने आपल्या बायकोला सोबत आणले नाही. बायकोला सोबत का आणले नाही हे फक्त एका कारणामुळे घडलेली ही घटना आहे. ही घटना हादरा देणारी आहे. सध्या संपूर्ण देशात या घटनेची चर्चा सुरू आहे. कारण बापाने आपल्या मुलाला एवढ्या चतुरतेने संपवलं की पोलिसांना चार महिने लागले. ही घटना आग्रा येथे घडली आहे. एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी समोर आली. आपल्या सुनेच्या प्रेमात आखंड बुडालेल्या सासऱ्याने आपल्या पोटच्या मुलाच्या छातीत धारदार शस्त्राने हल्ला करत त्याचा निघृणपणे खून केला आहे. पण तो एवढ्यापुरताच थांबला नाही, तर पुरावे नष्ट करण्यासाठी त्याने बनाव केला. यामुळे पोलीसही सुन्न झाले आहे. या म्हाताऱ्या सासऱ्याचं नाव आहे चरणसिंह आणि मुलगा भूपेंद्र, वय चोवीस वर्ष. आग्रा शहरात जगदीशपुरा या ठिकाणी हे परिवार राहतात. होळीचा सण आल्यामुळे भूपेंद्र हा आपल्या घरी गावी परत आला. मात्र त्यावेळी त्याने बायकोला सोबत आणले नव्हते. हे पाहून सासऱ्याला धक्काच बसला, कारण तो सुनेवर एकतर्फी प्रेम करायचा. त्याला आपली सून खूप आवडायची. त्याने सुनेबद्दल विचारल्यावर बापलेकामध्ये वाद झाला. मुलाने बापाला रागातून शिवीगाळ केली. मुलाचा राग पाहून बापाने मुलाला दारू पाजली. त्यानंतर दुपारी इतर सर्वजण होळीचा सण साजरा करण्यात मग्न होते आणि म्हातारा बाप चरणसिंग याने नशेत असलेल्या चोवीस वर्षीय आपल्याच मुलाची हत्या करण्याची योजना आखली. त्याने घरातून एक लोखंडी रॉड घेतला आणि तो रॉड त्याच्या छातीत जोरात खुपसला. त्यामुळे क्षणात भूपेंद्र याचा मृत्यू झाला. चरणसिंग हा पोलिसांच्या भीतीमुळे त्याने मयत मुलाच्या हातात बंदूक ठेवली आणि एक काडतूस घेतलं. बंदुकीची गोळी त्या घावावर घातली. म्हणजे ज्या ठिकाणी लोखंडी रॉड खुपसला होता त्या ठिकाणी हाताने काडतूस घातलं अन बाहेर आला. अख्खा परिसर होळी साजरा करण्यात व्यस्त होता. आणि त्यानंतर सांगितले की माझ्या मुलाने आत्महत्या केली. त्यानंतर ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. पोलिसांना बोलावण्यात आले. पोलिसांनी आत्महत्या आहे म्हणून जास्त तपासणी केली नाही. परंतु पोलिसांनी पोस्टमार्टम करायचं ठरवलं. बापाला विचारपूस करण्यात आली, पण त्याने अत्यंत चतुराईने पोलिसांना चकमा दिला. पण शेवटी चार महिन्यांनी या हत्येचा उलगडा झाला. शेवटी चार महिन्यानंतर निर्दयी बापाला अटक करण्यात आली. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत भूपेंद्राचा पोस्टमार्टम रिपोर्ट मागवला.
त्यामध्ये भूपेंद्राच्या छातीवर दोन सेंटीमीटरचे घाव असल्याची माहिती समोर आली. हा घाव गोळी झाडल्याचा नसून रॉड खुपसल्याची आहे अशी माहिती समोर आली. त्यानंतर पोलिसांनी चरणसिंह याला तातडीने ताब्यात घेतले. त्याला विचारपूस करण्यात आली, मात्र सुरुवातीला तो काहीच बोलत नव्हता. मग पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवला. त्यानंतर तो पोपटासारखा बोलू लागला. आपला सुनेवर जीव जडल्यामुळे आपण मुलाची हत्या केली असे कबूल केले. त्यानंतर पोलिसांनी त्याला अटक केली. या कलयुगामध्ये काय घडेल काही सांगता येत नाही. विचार करणारी गोष्ट आहे. या म्हाताऱ्याचं सुनेवर प्रेम जडलं. सून ही मुलीप्रमाणे असते. या म्हाताऱ्याने नात्याला कलंक लावला आणि आपल्या सुनेच्या प्रेमामध्ये आकंठ बुडाला. प्रेमामध्ये त्याला नात्याचा विसर पडला आणि आपल्याच पोटच्या मुलाची हत्या केली. किती विचित्र घटना आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.